नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील अकोली जहागीर येथे गजानन महाराजांची सजल विहीर आहे. या ठिकाणी सांगितलं जातं की गजानन महाराजांनी या सजल विहिरीला पाणी लावत इथल्या स्थानिक नागरिकांची तहान भागवली होती. आज आपण आपले प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी येथील विश्वस्त मंडळीशी संवाद साधला आहे. बघूया याचं सविस्तर वृत्त. सोबतच आपण जर बघितलं असेल तर सजल विहिरीवरती एक ऐतिहासिक रिपोर्ट सहारा समाचारने यापूर्वी देखील केला आहे. आपण सहारा समाचारच्या चॅनलला व्हिजिट देऊन ते आपण बघू शकता. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आपण अमरावती अकोला जिल्ह्यातील शेगाव शेगाव आपण बघितलेला असेल आणि शेगावचा गजानन महाराजचं देवस्थान हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांचे नियोजन आणि सर्व व्यवस्था ते बघूच आपण एक आश्चर्यचकित होतात. अशातच आपल्यासोबत आपण मागच्या गुरुवारी एक न्यूज लावलेली होती की अकोट तालुक्यामध्ये अकोली जहागीर हे देवस्थान प्रसिद्ध आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक इथे येतात आणि दर गुरुवारी इथे भोजनाचा कार्यक्रम राहतो आणि जे श्रद्धालू येतात, जे आपल्याला दर्शनासाठी येतात, त्यांच्यासाठी सर्व नियोजन पद्धत याच धर्तीवर शेगाव नंतर दुसरा जो मंदिर आहे गजानन महाराजांचा, तो मंदिर म्हणजे अकोली जहागीर. त्या नियोजन ट्रस्टी आणि जे सदस्य आहेत त्यांचं नियोजन हे बघून संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्य वाटेल. अशातच आज शेगावच्या आपल्याला जे अकोली जहागीर या मंदिर गजानन महाराज मंदिराचे जे ट्रस्टी आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. काका, काय सांगाल आपण, इतकं मोठं मंदिराचा आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होत आहे?
हो हो म्हणजे सचोटी आणि प्रयत्न याच्यामुळे म्हणजे संस्थांचा विकास झाला आहे, हे त्याचं प्रमुख कारण आहे. आणि सर्व भक्तांची आम्ही सोय करतो, व्यवस्था लावतो, अशा पद्धतीने एकंदरीत ते कार्य चालते.
महाराज ज्या वेळेस गजानन महाराज जे शेगाववरून इथं आले होते आणि त्यावेळेस विहिरीला पाणी नाही, विहीर म्हणजे इथली प्रसिद्ध आहे. काय सांगाल विहिरी संदर्भात आपण?
विहिरीच्या संदर्भात असं सांगता येईल की महाराजांनी 1788मध्ये विहिरीला पाणी लावलं आणि या कोरड्या विहिरीला सजल केलं त्यांनी. हा या विहिरीचा महिमा आहे.
तेव्हापासून इथं महाराजांची हे जे भूमी आहे, इथं जे शेत आहे, जे शेत कोणाचं आहे?
निश्चित संस्थांचं आहे. हा.
आणि त्यानंतर विहिरीची आपल्याला उद्धार झाला.
हो हो.
जीर्णोद्धार झाला मंदिराचा.
हो.
तेव्हापासून आपण सतत इथं कार्य चालू आहे.
हो हो.
आज इतके लोक म्हणजे जे महाराजांची जे आज ही जी प्रसिद्धी आहे, इथं जे विहीर आहे सजल विहीर, या सजल विहीर पूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेली आहे आणि आज दर गुरुवारी इथं नागरिकांची आणि भाविकांची गर्दी वाढतच चालली आहे आणि त्याबद्दल नियोजन ज्या पद्धतीने चालू आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्या संदर्भात असं आहे की बा प्रत्येक भक्तांची सोय झाली पाहिजे, व्यवस्था झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न असतो. आणि प्रत्येक भक्त हा संतुष्ट किंवा खुश होऊन गेला पाहिजे, असे आमचे प्रयत्न असतात.
आपला काका नाव काय आपलं?
नारायण इंगळे.
हे होते आपल्याला संस्थेचे सचिव आणि सर्व संपूर्ण ज्या संस्थेचे अध्यक्ष अकोली जहागीर जे गजानन महाराजचं मंदिर आहे त्या अकोली जहागीर अकोलखेड या ठिकाणी महाराजांची एक विहीर आहे, ज्या विहिरीला ज्यावेळेस महाराज शेगाववरून इथं आले होते आणि त्यावेळेस विहिरीला पाणी नव्हते, त्या संदर्भात ज्या विहिरीला पाणी आले आणि तात्काळ चमत्कार झाला आणि त्यानंतर आज प्रसिद्ध झाले आहे. आणि आज आपण येथील नारायणरावजी इंगळे सर जे अध्यक्ष आहेत त्या संस्थाचे आणि जे त्यांच्यावाला जे नियोजन आहे आणि जो भाव आहे, जसे जे पाटील आहेत आपल्याले शेगावचे, त्यांची आपण हे जाणून घेतलेली आहे आणि त्यांच्या धर्तीवर हे सुद्धा कार्य करत आहे. आपण आपल्यासोबत जुळलेले अनेक नागरिक यांची प्रतिक्रिया काय सांगाल आपण मंदिरासंदर्भात?
इथं मंदिराचं बांधकाम आणि दर गुरुवारला होणारं अन्नदान हे प्रचलित असतं आणि इथं येणारे जे भाविक भक्त आहेत हे दुरून दुरून गजानन महाराजच्या दर्शनाला येऊ शकतात.
काय सांगाल काका आपण महाराजा संदर्भात?
महाराजांच्या संदर्भात सांगायचं तर महाराजांनी 1888ला ही कोरडी विहीर पडलेली होती. महाराज आले, भास्कर पाटील म्हणून एक महाराजांचे भक्त होते, त्यांना त्यांनी पाणी मागितलं, त्यांनी पाणी दिलं नाही. महाराज आले, महाराजांनी या विहिरीला सजल केलं, तेव्हापासून या विहिरीला अजून सुद्धा पाणी आहे. आणि आज रोजी आज जे संस्थेचे विश्वस्त अध्यक्ष आहेत हे काटेकोरपणे त्या संस्थांचं हे चालवतात, म्हणून आज हे संस्थान सुटसुटीत आहे. मी इथंच 12 वर्ष झाले इथं महाराजांचा पुजारी आहे, महाराजांची सेवा करतो इथं. तर आज रोजी हे संस्थान म्हणजे 1 नंबर शेगाव आणि 2 नंबर संस्थान, सर्व विश्वस्त सर्व आणि आमचे अध्यक्ष यांनी काटेकोरपणे या संस्थानाला हे करून आज उजाळा दिलेला आहे.
आपण मागील बातमीमध्ये एक सांगितलं होतं की ही जी संस्था आहे, ही संस्था ही भास्कर पाटील यांची वाली आहे आणि त्या ट्रस्टीनं आणि भास्कर पाटलानंतर जे अकोलकोट यांनी सांगितले आहे की इथे जे विहीर आहे त्या विहिरीचा सर्व देखभाल आणि आज जो त्यांचेवाले प्रेरणा घेऊन जे आज इतकं मोठं उभारलं गेलं आणि त्यांनी सांगितलं की भास्कर पाटील यांना महाराज जेव्हा आले होते त्यावेळेस त्यांना पाणी दिलं नव्हतं आणि महाराजांनी चमत्कार दाखवला आणि त्यानंतर आज हे प्रसिद्ध झालेलं आहे. आपण सहारा समाजाच्या माध्यमातून मागील निवडणूक बातमीमध्ये सांगितलं होतं की बा भास्कर पाटलांनी ज्यावेळेस पाणी दिलं नव्हतं त्या विहिरीला पाणी आलं आणि त्यानंतर आज संपूर्ण आपण यांचे वृत्तांत जाणून घेतलेला आहे आणि संपूर्ण प्रसिद्धी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेगाव नंतर दुसरा जो मंदिर आहे गजानन महाराजांचा, तो महाराज म्हणजे अकोली जहागीरपासून अकोलकोट इथं आज सजल विहीर आहे आणि आज त्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि त्या जीर्णोद्धार आज संपूर्ण महाराष्ट्रात भाविक आज खेड्यापाड्यातील या पुऱ्या प्रत्येक जिल्ह्यातील इथं दर गुरुवारी इथं भोजनाचा कार्यक्रम करतो आणि इथं निशुल्क आणि एकदम व्यवस्थित नियोजन पद्धत ज्या धर्तीवर भास्कर पाटलांनी जे शेगावचं मंदिर उभं केलेलं आहे त्याच धर्तीवर येथील जे अध्यक्ष आहेत त्याच धर्तीवर आज सेवाभाव या दृष्टीने इथं काम करत आहे. इथं या विहिरी संदर्भात
हे अकोली जहागीरचे भास्कर जाले पाटील यांचं हे शेत. पुन्हा अकोलखेडचा हा जंगलचा परवाना, सर्व जंगल अकोलखेडचा. तर इथं भास्कर महाराज पहाटच्या पहारी पाण्याची घडली घेऊन काम करायला आले होते. तर त्या पाणी ठेवता बरोबर तर बाबा ते त्या गर्भात कुकून गजानन बाबा आले हे त्यालाही माहीत नाही. पाय ते भरण्याच्या इकडे तर बाबा नांगवे भोंगवे उभे उभे दिसले. तो शेल्या शेवटी घाबरला. शेल्या शेवटी बाबा समजले की हा घाबरला. का रे गरजता मला पाणी पाच गळ्यात ताण लागली. तो म्हणे तू चालता हो, या जंगलात पाणी सापडत नाही, आम्हालाच तर पाणी प्यायला नाही, ती लोक मरतात. म्हणून चालता हो म्हणता बरोबर त्याच्यात रागानं त्यानं सांगितले जा त्या गड्ड्यावर. बाबा गड्ड्यावर आले, गड्ड्यात पाहिलं गड्या पाणी नाही. मला तृक्षा जास्त लागली, तू पाणी पाज. त्यानं काय केलं की बाबाले मग राग राग शिव्या गाळ असं तसं करून तरी बाबानं पाणी मागता बरोबर पाणी पाजलं. पाणी पाजलं तर भरपूर 2 गिलास पाणी राहिलं. आता म्हणे इतकं पाणी पिलं मला घरी जावं लागते. मग आमचा कामधंदा पडला. बाबा पाणी पिल्यावर पुनर्पी या गड्ड्यावर डबल आले. गड्ड्यावर डबल आले तर गड्ड्यात उतरायच्या वेळेस तर बाबा काय म्हणते भास्कर आले पाटील की बाबा आता तुम्ही जिंकून आले तिकडे चालले जा, पायतो गळा म्हणे पाणी लागते काय तर. बाबा गड्ड्यात उतरले, ओंकारेश्वरचा नर्मदे कावेरीचा धावा केला तर चोवीकून चार धारा लागल्या. तर बाबा म्हणे भास्कर गळ्या तू लोकायली पाणी पाज जा, फुलझाडं लाव, ढोरा वासराले पाणी पाजत जाय. तर तर हे भास्कर झाले अकोलीचे. पुन्हा हा सर्व नंबर जंगल आखाडा आहे अकोलखेडचा, म्हणून अकोली अकोलखेडचं हे विहिरीचं नाव आहे.
आपण महाराजांच्या तोंडून ऐकून घेतला आहे की अकोली जहागीर पासून अकोलखेड सर्वे नंबर
की 18 शतकात 88 मध्ये पाणी लावलं. तर त्यापासून आम्ही 1969ला बाबाची प्राणप्रतिष्ठा बाबा बसवले 1969ला. तर त्याच्यानंतर 2002ला हे मंदिर बांधलं, जयपूरवरून मूर्ती आणली, त्यापासून लोक पुष्कळ येऊन राहिले. बस हे कहाणी आहे बा. भास्कर जाले पाटील यांची समाधी आहे दारकेश्वरला, हिवरखेड अकोट ते हिवरखेड रोडवर.
1800च्या कालखंडामध्ये ज्या महाराजांनी जे चमत्कार दाखवलेला आहे आणि भास्कर पाटील
मे महिन्यात बुद्ध पौर्णिमेला.
आणि भास्कर पाटील म्हटलं की आज गजानन महाराजचं शेगाव जो मंदिर आहे, त्या शेगाव मंदिर आज संपूर्ण भारतामध्ये एकमेव असा मंदिर आहे की जिथं नियोजन आणि व्यवस्था ही पाहण्याजोगती आहे आणि संपूर्ण भारतात एकमेवच मंदिर आहे गजानन महाराजचा आणि ते भास्कर पाटील यांच्या त्यागामुळे आणि त्याचा कालखंड असा गेलेला आहे.
तीन तीन गावचे अति
आणि भास्कर पाटील ज्यावेळेस महाराज जेव्हा इथे आलेले होते आणि भास्कर पाटलांनी काय सांगा?
अध्यक्ष आहेत नांदुऱ्याचे हरिभाऊ नारायण हरिभाऊ इंगळे, बाकी अकोलीचे मेंबर आहेत 4-5, अकोटचे आहेत 4-5, अकोलखेडचे आहेत 7-8, असा इतक्या लोकांचा हा प्रवाह आहे.
भास्कर पाटलांनी ज्यावेळेस महाराजांना पाणी दिलेलं नव्हतं आणि एक गाडगं घेऊन आले होते आणि त्यावेळेस महाराजांना थोडासा भाषेत हे केलं होतं आणि त्यांना महाराजांना पाणी दिलं नाही आणि महाराजांना राग आला आणि महाराजांनी त्या विहिरीला पाणी लावलं. त्यानंतर भास्कर पाटील हे नतमस्तक झाले आणि भास्कर पाटीलनं आणि संपूर्ण आयुष्य गजाश्रीच्या चरणी आपल्याला हे केलेलं आहे, दाखल केलेलं आहे. आणि त्या आज भास्कर पाटलाच्या नावामुळं आज गजानन महाराज मंदिर या संपूर्ण भारतात ओळखला जातो. आणि आज त्यांच्याच याच्यामध्ये इथे जे अकोली जागीर पासून अकोलखेड हे जे तीर्थक्षेत्र आहे, जे त्यांचावाला जो मौजामध्ये येत होता आणि त्या अकोली जागीरच्या हे ज्या मंदिर जे विहीर आहे सजल विहीर, या सजल विहिरीला हा एक पावन धरती म्हणून इथं ओळखलं जाते. शेगाव नंतर दुसरं देवस्थान आपण पाहिलेलं असेल तर दुसरं देवस्थान म्हणजे अकोलखेड. ह्या अकोलखेड ह्या देवस्थानाला आज संपूर्ण महाराष्ट्रातून भक्तगण इथे येत राहतात आणि दर गुरुवारी इथं भोजनाचा आणि श्रद्धाळूंसाठी एक व्यवस्था, सुसज्ज व्यवस्था. आणि आज शेगाव नंतर दुसरं देवस्थान आपल्याला पाहायचं असेल तर अकोलखेड ह्या देवस्थान ठिकाणी आपण नक्की भेट द्या आणि श्रीचे दर्शन करून घ्या. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती. कट कर. ओके.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गजानन महाराजांचं मंदिर प्रसिद्ध आहे आणि आपण पाहिलेलं आहे शेगाव आणि शेगावचं नियोजन संपूर्ण महाराष्ट्रात जेवढी देवस्थान आहे त्या देवस्थानमध्ये एक नंबरचा देवस्थान मानला जातो. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात गजानन महाराजांच्या ज्या पार्किंग व्यवस्था आहे, जे भाविकांच्या ज्या गाड्या येतात, मोठमोठ्या मोठमोठ्या गाड्या येतात, त्यांच्यासाठी ठेवण्याची व्यवस्था जी आज संपूर्ण भारतामध्ये एकमेव व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेचा एक आपल्याला अभ्यास करायला लागतो आहे. आणि अशातच शेगाव गजानन देवस्थान हे प्रसिद्ध आहे आणि इथे सर्व भाविक इथं महाराष्ट्रातून काही कोपऱ्यातून येत राहतात. अशातच शेगाव नंतर दुसरं देवस्थान म्हणजे अकोली जहागीर पासून काही किलोमीटर अंतरावर अकोलकोट इथं महाराजांचं एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सजल विहीर आहे, जिथे जेव्हा महाराज इथं आले होते आणि त्या महाराजांना आल्यावर इथं पाण्याची हे लागली, तहान लागली होती, त्यावेळेस इथं पाणी दिलेलं नव्हतं. आणि ते जे पाणी दिलेलं नव्हतं म्हणजे ते भास्कर पाटील, भास्कर पाटील ह्या देवस्थानचे संस्थानचे हे अध्यक्ष आहेत. आणि त्यानंतर महाराजांना एक चमत्कार दाखविला आणि कोरड्या विहिरीला पाणी लागलेला होता आणि ती विहीर म्हणजे हे सजल विहीर आहे आणि या सजल विहिरीला पाणी लागला. आणि त्यानंतर जे उद्धार झालेला आहे या शेगाव नंतर दुसरा मंदिर जो झालेला आहे तो मंदिर म्हणजे इथला अकोलकोट इथला. आणि आज ह्या अकोलकोटमध्ये अनेक महाराष्ट्राच्या कानी कोपऱ्यातून ज्यांना शेगाव दूर पडत असेल आणि शेगाव नंतर इकडच्या विदर्भातून जे येणारे हे भक्त आहेत ते भक्त इथं येत राहतात आणि महाराजांचे दर्शन घेतात. आणि आज दर गुरुवारी इथं लाखोच्या हजारोच्या संख्येने इथं दर्शनासाठी महाराजांचे येत राहतात. आणि आज इथं जो प्रसाद आहे तो प्रसादही निरंतर चालू आहे. आणि अशातच आज आपण इथं आलेलो आहोत. मागील बातमीमध्ये आपण सांगितले होतं की महाराजांचे जे संपूर्ण माहिती आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवलेली आहे आणि इथे जे नागरिक आहेत, जे भक्तगण आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय म्हणता, कुठून आले आपण?
आम्ही सातेगाव.
सातेगाव.
सातेगावमध्ये आमचं क्रमांकाचं तिसरं मंदिर आहे, क क मधलं क क्षेत्राचं गजानन महाराज संस्थान सातेगाव इथले आम्ही भाविक आहे.
हो का?
हा.
काय सांगाल आपण मंदिराविषयी?
मंदिराविषयी इथं वैशिष्ट्य चांगलेलं आहे, वैशिष्ट्य चांगलं आहे इथं. हे जे पाणी होतं हे पाणी लोकांना थोडंसं खारं लागे, आता गोड पाणी आहे. इथं निंबाचं वैशिष्ट्य आहे, एक पाणी कडू लागते, एक पाणी गोड लागते.
महाराज जेव्हा इथं आले होते त्यावेळेस कोरडी विहीर होती आणि महाराजाला पाणी दिलं नाही भास्कर पाटील यांनी, त्यानंतर विहिरीला पाणी लागलं. काय सांगाल या?
हे पाणी फक्त महाराजांचा जो हाताचा स्पर्श लागला त्या कारणाच्याने इथं पाणी लागून गेलेलं आहे. इथलं पाणी गोड आहे. या निंबाचं पत्त एक कडू आहे, एक पत्त गोड आहे.
हो.
हा.
आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातून इथं भाविक येतात, तुम्हाला कसं वाटतं इथे येतात?
हे भाविक येणारे मतलब जे जे आहे श्रद्धालू भाविक आहे, पूर्ण महाराष्ट्रातून नाही देशभरातून येऊन राहिलेले आहे.
आज गजानन महाराजचं मंदिर संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि असा नियोजन कुठंच नाही आहे. त्यानंतर आज आपण इथं पाहतो की त्या पद्धतीचं नियोजन इथं आहे.
त्याच्यानंतरचं शेगाव दुसरा क्रमांक इथला आणि तिसरा क्रमांक सातेगाव इथे क नंबर आहे. इथलं आमची ती व्यवस्था पद्धतशीर आहे, जशी जशी इथं व्यवस्था आहे तशी आमच्या सातेगावला व्यवस्था आहे. हा.
काय सांगाल महाराजांविषयी आपण?
इथे जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये कसं आहे की महाराजांनी जे या ठिकाणी जे विहीर त्यांच्या म्हणजे पावस्पर्शाने जी विहीर इथे तयार झालेली आहे. महाराज जेव्हा इथे आले होते त्यावेळी इथे इथे पूर्ण जंगल होतं. हे जे इथे आपल्याला दिसते सगळं आज, त्यावेळेस ते काहीच नव्हतं. त्यांना जी तहान लागली होती, त्यांनी जे पाणी मागितलं, पण इथला जो शेतकरी होता, जो म्हणजे इथला जो ज्याचा हे शेत होतं, त्यांनी महाराजांना पाणी दिलं नाही. त्यांनी सांगितलं की बाबा उन्हाळा आहे, आमच्याकडे पाणी कमी आहे.
दुष्काळ होता.
हा, पाणी कमी आहे, पाणी कमी आहे. तर त्यामुळे महाराजांनी बघितलं की मग त्यांनी मग आपल्या म्हणजे चमत्कारांनी म्हणा किंवा त्यांच्या योगशक्तीने म्हणा, या ठिकाणी जे कोरडी विहीर होती तिला पाणी लावलं, ती अजूनही कायम आहे. आणि विषय असा आहे की काही झालं तर इथलं पाणी आटत नाही कधीच. आणि इथं जे दोन झाडं आहेत, या झाडाच्या ज्या मधात जा दिसते, महाराज या ठिकाणी बसले होते. अजूनही तुम्हाला म्हणजे तुम्ही पाहू शकता, त्या ठिकाणी आहेच ते, विशेष नाही. आणि इथले जे झाडं आहेत, म्हणजे खाली दोन झाडं आहेत निंबाचं, असं म्हणतात की याचं एक पान कडू आणि एक पान गोड लागते. तर इथं जे भाविक येतात आणि इथली जी व्यवस्था आहे ती अगदी अप्रतिम आणि सगळेजण इथं राहायची व्यवस्था, सगळ्या गोष्टी एकदम खूप छान आहेत. म्हणजे असं समजा की शेगावनंतर हे जे ठिकाण आहे याचंही एक खूप महत्त्व त्या झालं आहे. आणि आज जे सजला एकादशी असल्यामुळे जे भाविक लोक आले आहेत त्यांनी इथं म्हणजे फार म्हणजे इथं गर्दी होतेच, म्हणजे जनरली म्हणजे दर असते, गर्दी असतेच, तरी पण आज एकादशीमुळे गर्दीमुळे इथे थोडंसं आजही पाहतो की इथं भरपूर भरपूर आलेले आहेत. श्रद्धा म्हणा, आपला विश्वास म्हणा, जो जो म्हणजे आहे श्रींच्या प्रती, तो लोक इथे येऊन आपला अर्पण करतात, आपलं जे काही असेल दुःख कष्ट ते बाबाला सांगतात. आणि मला वाटतं की बाबा आपल्या म्हणजे ज्याची श्रद्धा आहे, ज्याचा विश्वास आहे, बाबा आपल्या म्हणजे चमत्काराने म्हणा किंवा आशीर्वाद म्हणा, ते सगळ्यांचं दुःख दूर करतात. मला तेवढं म्हणायचं आहे. धन्यवाद. तू या
कट कर, कट कर, कट कट कर.
माऊली, चॅनल सहारा आहे ते काय सातेगावचं पाय जायचं.
तुमचा नंबर पाठवा.